आज जर बाळासाहेब परभणीत आले नसते तर या लोकांनी माझ्या खून दाबादाबी करून सगळे जिकडल्या के जिकडे केले असते किती नेते आले किती आमदार खासदार आले तर कुणी माझ्या पाठीशी उभारले नाही सगळे बघून येऊन बघून गेले स्वतः माझे बाळासाहेब राहून स्वतः त्यांनी कोर्ट घालून माझ्यासाठी लढाई लढत्या मला या कुठल्या सरकारवर विश्वास नाही कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही माझा विश्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबावरच माझा आहे आहेच न्याय मिळवून देते यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाहीत आणि कुणी मला न्याय मिळवून देणार नाहीत ऐकू वाटत नाही <laughs> परभणीची घटना मला ऐकू वाटत माझ्या माता आणि बहिणींना किती त्रास दिला यांना कोंबेड ऑपरेशन करायचं यांना कोणी आदेश दिसता यांना आदेश होता जे चुकल्या त्यांना चार फटके द्यायचं आणि अटक करून चार दिवस जेलमध्ये ठेवायला पाहिजे होते एवढा माझ्या बांधवांना मारून कुणाचे हात तोडले कुणाचे पाय तोडले कुणाला डोके फोडले माझ्या बहिणीच्या अंगावरती उभारून पायावरती उभारून दोन दोन पोलीस चार चार पोलीस जर हुबारून मारते माझ्या बहिणीला त्या व त्याला बाई मानव त्याला बाळातील बाईला सोडले नाहीत छोट्या छोट्या मुलांना सोडले नाहीत ह्या आज बहिणीच्या अंगावरती एवढं हुबारून जर मारलेत आज बाईला माझ्या मुलाला किती मारले ह्या पोलिसांनी माझ्या बंधवाला किती मारले ह्या पोलिसांनी विचार करायची गोष्ट आई वाटत नाही तर उरात भोंडा ठेवून कंबर खचून मला ऐकायचे वेळ आले आज या <laughs> पोलीस परिषदने लय अन्याय केल्यात लय अन्याय केल्यात एवढा अन्याय करायला नको होता आज वडार समाजाचा असलं तरी आईचं बाळशासनाने थोडं विचार करायला पाहिजे होत विचार करून माझ्या लेकराच एवढं खून करला करायला नको होत मर्डर करायला नको होत तर ह्या पोलीस परिशासनाने लय अन्याय केल्या असं अन्याय मी कधीच ऐकलं नाही कधीच मला ऐकण्यात आलं नाही कधी मला बघण्यात आलं नाही पण स्वतः माझ्या पोटचा गोळा गेलाय अन्याय मध्ये माझ्या अन्यायासाठी बाळासाहेबांनी सुरुवातीपासून माझ्या मुलाच्या माझ्या पाठीशी उभे आहेत म्हणून आज माझ्या सोमनाथाचा सत्य घटना समोर आलेला आहे आज जर बाळासाहेब इथं परभणीत आले नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केल्यान ही दाबा दाबी करून सगळ्या जिकडल्या जिकडे केल्या किती नेते आले किती आमदार खासदार आले पण कुणी माझ्या पाठीशी उभारले नाही सगळे बघून येऊन बघून गेले स्वतः माझे बाळासाहेब आंबेडकर साहेब माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्यांनी कोट घालून माझ्यासाठी लढाई लढत्यात मला जा जा या कुठल्या सरकारावर विश्वास नाही कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही माझा विश्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबावरच माझा विश्वास आहे यांनीच न्याय मिळवून देतात मला यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाही आणि कुणी मला न्याय मिळवून देणार नाहीत माझा सरकारवर विश्वास नाही माझा जर सरकारवर विश्वास होता तर मग मुलात गेला नसता यांची <coughs> करते विभूती चुकलेल्याला थोड अटक करायचं मारायचं पण एवढं अन्याय करायचं नव्हतं यांना कुणी आदेश दिलं यांना कोमिन ऑपरेशनचं कुणी आदेश दिलं ह्यांनी कस उचलले माझ्या लहान लहान बहिणीवाला उचलले भावांना उचलले ह्यांना काही दया आली नाही हे पोलीस होते का कुठले राक्षस होते हे पोलीस नव्हते एक राक्षस फायदा झाले ह्या परभणीमध्ये म्हणून माझ्या मुलाचा आज बळी गेलाय बळी गेलाय मला ज्या पोलिसांनी मारले किती पोलीस आहेत ह्याच्यामध्ये किती गुन्हेगार आहेत त्यांना सजा व्हायलाच पाहिजे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे तवाच हे आंदोलन हे मात थांबत तोपर्यंत थांबणार नाही असं करायला नको होत एवढा अन्याय केले हा पोलीस लोकांनी लय अन्याय केले आज बळी घ्यायचं म्हणलं तर एक सोमनाथाच बळी घेतले आजो असताच बळी घेणार होते ह्या परभणीमध्ये सुजेता दा आले तवा कोमिन ऑपरेशन थांबलं साहेबाने तिकडून फोन केले तवा कोमिन ऑपरेशन थांबलं नाहीतर कुठल्याच आमदार खासदारांनी थांबिवलं नाही सगळे बघत बसले बघत बसले तेव्हा साहेबांनी फोन ते केले तिकडं मंत्री को को के हे कोमिन ऑपरेशन बंद करा म्हणून हे कोमिन ऑपरेशन बंद केले हे त्यातून एवढे लोक वाचले नाहीतर हे किती जणांचे बळी घेतले असते आता मला एकच म्हणणं आहे आता दादा आल्यास दा ह्या परभणीच्या घटनेसाठी त्याला फार वाईट वाटत असं व्हायला नको होत पण त्यांना लय वाईट दुःख झालं मला झालं नाही दुःख साऱ्या देशाला झाले सारे जनतेला झालं सोमना तस दुःख मला न्याय मिळवून देतला तर आंबेडकर परिवारातून याच्याशिवाय मला कोणीच न्याय मिळवून देणार नाही मला आता बाज मला बोलणं थांबवते बोलणं